श्री स्वामी समर्थ. आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आम्ही आमच्या चॅनलवर आज तुमच्यासाठी स्वामींची एक कथा घेऊन आलो आहोत. त्या कथेचं नाव आहे रामदास भक्ताची परीक्षा. परंतु ही कथा सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये निवास करत असताना विविध भागातून अनेक भक्त त्यांचं दर्शन घ्यायला येत असत. अशाच एके दिवशी रामदास नावाचा एक अतिशय निष्कलंक, भक्तिभावाने ओतप्रोत भरलेला एक साधा गृहस्थ स्वामींना भेटण्यासाठी अक्कलकोटात आला. तो खूप गरीब होता, पण त्याचा स्वामींवर अपार श्रद्धा होती. त्याने पायामध्ये चपला नव्हत्या, अंगात फाटकी वस्त्रे होती, पण डोळ्यात मात्र अनन्य भक्तीचं तेज होतं. स्वामींचं दर्शन घेऊन त्यांच्या चरणांशी लोळू लागला होता. त्याचे डोळे अश्रूंनी भरले होते. स्वामींनी विचारले, काय हवं रे तुला? रामदास म्हणाला, माझ्या जीवनात फक्त एकच इच्छा आहे महाराज, तुमची सेवा आणि तुमचा आश्रय. माझं आयुष्य फाटलंय, पण माझा आत्मा फक्त तुमच्याशी जोडलेला आहे. स्वामी एकटक त्याच्याकडे पाहत होते. ते अंतर्ज्ञानी होते आणि त्यांनी जाणलं की हा भक्त खरोखरच निष्कपट आहे. पण स्वामी नेहमी भक्ताची परीक्षा घेत असतात. तुला काही हवं नाही ना? धन, संपत्ती, सन्मान? रामदास नतमस्तक झाला. म्हणाला, स्वामी, तुम्ही दिलं तीच माझी संपत्ती, पण मी तुमचं चरणाश्रय सोडून काहीच मागणार नाही. स्वामींनी डोळे मिटले. काही वेळ शांतता पसरली. अचानक त्यांनी त्या सेवकाला हाक मारून सांगितलं, याला पागल समजून गावातून बाहेर हकलून द्या. सेवक गोंधळून गेला, पण स्वामींनी आज्ञा दिली म्हणजे त्यात काहीतरी रहस्य असेल, म्हणून त्याने रामदासाला उचललं आणि गावाबाहेर नेलं. रामदास गेला, पण त्याने एकदाही राग केला नाही, प्रश्न विचारला नाही, तक्रार केली नाही. तो गावाबाहेर बसून एकाच गोष्टीचा जप करत राहिला, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. संध्याकाळ झाली. अचानक एक गोंडस वृद्ध माणूस त्याच्याकडे आला. त्याने त्याला गरम जेवण दिलं, पाणी दिलं, अंथरूण दिलं. रामदास भारावून गेला. तो विचारू लागला, तुम्ही कोण? तो वृद्ध हसून म्हणाला, मी तुझा स्वामीच आहे. तू माझी खरी परीक्षा दिलीस. तुझा विश्वास डगमगला नाही. आता मी सदैव तुझ्यासोबत राहीन. या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळतं की स्वामी समर्थ भक्ताची परीक्षा घेतात, पण ते कधीही त्यांना एकटं सोडत नाहीत. जो खऱ्या अर्थाने शरण जातो त्याचं रक्षण स्वामी स्वतः करतात. आपल्यावर संकट आलं, नाकारलं गेलं तरी स्वामी माझे आहेत हा विश्वास सोडायचा नसतो, कारण स्वामी एकदा जवळ घेतात तर जन्मोजन्मी ते साथ सोडत नाहीत. याच कथेवर आधारित एक ओवी म्हणजे, परीक्षेला घेतले स्वामी, उचलून दिला दूर, रामदास रोवत बसला तरी ना झाला कसूर, मन गोंधळले नाही, ओठी स्वामी समर्थ, शरणागताचे रक्षण स्वामींचा हा व्रत. या श्लोकाचा अर्थ असा की या ओवीचा पहिल्या ओळीचा अर्थ आहे, श्री स्वामी समर्थ रामदास या भक्ताची परीक्षा घ्यायचं ठरवलं. स्वामी जाणतात की भक्त खरंच किती निष्ठावान आहे, पण ते परीक्षा घेतात भक्ताला स्वतःच्या निष्ठेची जाणीव करून देण्यासाठी, त्या निष्ठेची तेज अधिक खोलवर प्रकट होण्यासाठी. स्वामींनी रामदासाला काही कारण न देता गावाबाहेर हकललं. हा प्रसंग बाहेरून पाहिला तर क्रूर वाटतो, पण त्यामागे अनंत करुणा आणि उद्देश आहे, भक्ताला अजून उंच नेण्याचा. ही परीक्षा फक्त धन वा कष्टांची नव्हे, तर श्रद्धेची होती. मी जर खरंच स्वामींचा आहे, तर ते जे काही करतात तेच योग्य, अशी मानसिक तयारी पाहण्याची ही वेळ होती. रामदास रोवत बसला तरी ना झाला कसूर. रामदासाचे डोळे अश्रूंनी भरले, कारण स्वामींनी त्याला दूर केलं, त्याच्यापासून तो दूर झाला. हे दुःख फार मोठं होतं, पण लक्षात घ्या, तो रडला कारण तो स्वामींपासून दूर झाला, नाहीतर मानहानी वा अपमानामुळे नाही. कधी कधी आपल्याला वाटतं, स्वामींनी माझी अवहेलना केली का? पण खरे भक्त, जसे की रामदास, आपली दुःख ही स्वामींची माया मानतात. कसूर म्हणजे चूक. रामदासाने एकदाही स्वामींच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह टाकलं नाही. त्याच्या भावना ढवळून निघाल्या, पण शुद्धता वाढली. मन गोंधळले नाही, ओठी स्वामी समर्थ. ही ओळ म्हणजे भक्तीचा सर्वोच्च स्तर. आपण एखाद्या संकटात असतो, जेव्हा सगळीकडे अंधार दिसतो, तेव्हा मन गोंधळते. हे असं का झालं? स्वामी का रागावले? मीच काही चुकीचं केलं का? पण रामदासाच्या मनात गोंधळ नव्हता. तो फक्त बसला आणि त्याच्या ओठावर अखंड चालू होतं, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जणू त्याचं अंतःकरण सांगत होतं, स्वामी माझ्यावर रागवले नाही, ते माझी परीक्षा घेत आहेत आणि त्यांनी मला कधीही सोडलं नाही. ते आजही माझ्या ओठात आहेत आणि मनातही. यातून आपल्याला कळतं की खऱ्या भक्ताचे ओठ आणि मन संकटातही स्वामींच्या नावानेच भरलेले असतात. शरणागत रक्षण स्वामींचा हा व्रत. या ओवीचा अंतिम भाग म्हणजे श्री स्वामी समर्थांच्या संपूर्ण कार्याचा सार आहे. शरणागत म्हणजे जो पूर्णपणे शरण गेला आहे, जो म्हणतो, स्वामी आता मी तुमचाच आहे. असा शरण गेलेला भक्त, मग तो कोणत्याही स्थितीत असो, त्याचं रक्षण करणं हेच स्वामींचं व्रत असतं. व्रत म्हणजे एक न थांबणारी अखंड प्रतिज्ञा. स्वामी समर्थांनी कधीही आपल्या भक्तांना संकटात एकटं सोडलं नाही. त्यांनी कधी अदृश्य रूपात, कधी उघड रूपात, पण नेहमी रक्षण केलं. रामदासाची परीक्षा झाली, पण शेवटी स्वामींनी स्वतःच येऊन त्याचं रक्षण केलं. त्याला अन्न दिलं, आधार दिला आणि त्याच्या शरीराची देखील काळजी घेतली. या पूर्ण ओवीचा इतकाच अर्थ मिळतो की श्री स्वामी समर्थ भक्ताची परीक्षा घेतात तेव्हा कधी त्यांना दूर ठेवतात, कधी मौन राखतात, कधी त्यांना समाजाकडून हिणवून घेतात. पण यामागे एकच हेतू असतो, भक्ताला अधिक सुदृढ, अधिक निष्ठावान आणि अधिक दिव्य बनवणं. जो भक्त संकटातही गोंधळ न करता फक्त स्वामी समर्थ म्हणत राहतो, त्याचं रक्षण करणं हेच स्वामींचं अखंड व्रत आहे. ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.